नमस्कार, Manasi's Cooking Stories आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मला आता एकटी असताना काय खावं कळत नव्हतं. भूक तर लागली होती, पण पोटभरीचं काहीतरी हवं आहे म्हणून मी आज केला उपमा. उपमा म्हणजे काय फार कठीण गोष्ट नाही आहे, पण मी कसा उपमा करते तो नक्की पहा. आणि काय माहिती नाही, पण मला माझ्या स्वतःच्याच हातचा उपमा आवडतो. तर मी तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी केली आहे. यात मात्र मी हिंग नाही वापरत. आता जिरे मोहरी मस्तपैकी खमंग फोडणी झाल्यावर याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे कांदा. कांदा आणि मिरची मी एकत्र केलं आहे. आणि तुम्ही पाहाल तर मी कढीपत्ता वरना घातला आहे, कारण नाहीतर मग फोडणीमध्ये तो करपतो आणि त्याचा हिरवा रंग छान राहत नाही. कांदा चांगला ट्रान्सपरंट झाल्यावर यात कढीपत्ता आणि टोमॅटो घालून घेतला आहे, तेही छान परतवून घेतलं आहे. रवा मी कायम घरी भाजून ठेवलेला असतो, म्हणजे आपल्याला कधी भूक लागली तर आयत्या वेळेला हे छान करता येतं. आता यामध्ये थोडेसे मटारदाणे घातले आणि बरोबरीने काजूही घालायचे. यातले काजू आणि मटार खरंच खूप छान लागतात खायला. असे हे मी तुकडे करून काजू घातलेत. आमच्या ट्रेन ग्रुपला जिथे मी फूड पोचवते त्या लोकांना माझ्या हातचा उपमा खूप आवडतो, म्हणजे ते लोकं आवर्जून मला याची ऑर्डर देतात. मलाही मजा येते त्यांच्यासाठी काही ना काही करायला, कारण ते लोकं खूप ॲप्रिशिएट करतात. यात आता मीठ घालून घेतलं आहे आणि तेही छान परतवून घ्यायचं आहे. एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवून दिलं आहे. आता हे छान सगळं एकसारखं करून झालं की मग वरना याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं, म्हणजे अगदीच दोन मिनिटात आपला उपमा तयार होतो.
हे पहा, पाण्याला छान उकळी येते. पाणी उकळल्यानंतर आता एक माणसाचा असल्यामुळे अगदी छोटी वाटी रवा घेतलाय भाजलेला. यात थोडीशी चवीपुरतं साखर घालून घेतली आहे, कारण की तिखट, आंबट, गोड असे सगळ्या टेस्ट याच्यामध्ये येतात. ही छोटीशी वाटी भरून मी रवा घेतलाय जो ऑलरेडी भाजलेला आहे. एक माणसासाठी अगदी व्यवस्थित एवढा होऊन जातो. छान ढवळून घ्यायचं, नाही तर गुठळ्या होऊ शकतात. आता यावर झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेवर आणि या गरम पाण्यामध्ये तो आपला शिरा, रवा जो काय आहे तो परफेक्ट शिजणार. आणि मी अगदी कोरडा होऊन देत नाही, थोडासा मऊसर ठेवते, म्हणजे मग तो खायला खरंच खूप छान लागतो. हे पहा, अजून थोडासा सुकायचा आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून जरासं पाणी आटवून घ्यायचं आहे. हा पहा, आपला उपमा तयार. आता याचं गार्निशिंग करायचं आहे. ओला नारळ आणि कोथिंबीर, सोबत लिंबाची फोड. वा, आजचं माझं जेवण तयार. हा खूप छान ऑप्शन आहे नाश्त्याला किंवा जेवणाला, दोन्हीसाठी सुंदर ऑप्शन आहे. एकतर भरकन होतं आणि चवीलाही छान लागतो. तर कशी वाटली माझी डिश सांगायला विसरू नका. नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका कशी झाली होती. बरं, लाईक, शेअर, सबस्क्राईब करताय ना? नक्की करा. चला तर मग भेटूया.